नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण कटोरी ब्लाऊजचा चार्ट बघूयात. म्हणजे काय होतं, कुठल्याही साईजचा ब्लाऊज कट करताना तुम्हाला तो चार्ट खूप उपयोगी येईल. 28 ते 48 पर्यंत जे आपले ब्लाऊज असतात त्यांच्यासाठी चार्ट बनवलेला आहे आणि तो चार्ट मी तुम्हाला कसा घ्यायचा आणि ते कुठले मापे कुठे घ्यायचे हे सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघून व्हिडिओला लाईक करा. तर इथं मी खूप सोप्या पद्धतीनं तुम्हाला चार्ट देणार आहे कटोरी ब्लाऊजचा आणि त्याच्याबरोबर तुम्हाला मापी कसं काढायचं ती मी इथं आकृती छोटीशी काढून परफेक्ट अशी मापं घेणार आहे. म्हणजे कुठली गळारुंदी कुठं घ्यायचं, शोल्डर मुंडा कसं घ्यायचं, छाती चौथा भाग काढून कटोरी कशीचं माप कसं टाकायचं हे पूर्ण मी तुम्हाला इथं दाखवणार आहे. त्यासोबत चार्टही दाखवणार आहे, तर स्किप करू नका. आणि हा जो आहे हे जे आहे ते तुम्ही लिहून घ्या, म्हणजे तुम्हाला परत ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊज कट करू त्यावेळेस चार्ट आपल्याला समोर असला ना आपण व्यवस्थित असं प्रत्येक साईजचं कटिंग करू शकतो. तर बघा, इथं मी 28 पासून 48 पर्यंत तयार केलेला आहे. तर इथं तुम्हाला मी सांगणार आहे आपला कटोरी ब्लाऊजचा चार्ट आहे. तर मी लिहिलेलाही आहे साईज आणि छातीचा चौथा भागही तयार करून दिलेला आहे. गळा रुंदी आणि मुंडा प्रत्येक साईजला वेगळं वेगळं असतं. साईजनुसार आपण फक्त ब्लाऊज हातात घेतला, कुठल्या साईजचा आहे ब्लाऊज बघितला तर ही जी मापे आहेत मुंडा, गळा रुंदी, शोल्डर ते आपण टाकले ना आपला ब्लाऊज परफेक्ट येतो. मुंड्याचे प्रॉब्लेम येतात खूप सारे. तर बघा, आता आपला ब्लाऊज हा मी इथं 4 रखाने करून घेतलेले आहेत. एक तर आहे छातीचा चौथा भाग, एक साईज आहे, एक गळा रुंदी, एक शोल्डर, एक मुंडा आणि एक शिलाई मार्जिन. अशा प्रकारचे मी 6 असे बॉक्स बनवून घेतले आहेत. त्याप्रमाणे तुम्ही बनवायचे आहेत. तर सुरुवातीच्या बॉक्समध्ये आपण छातीचा चौथा भाग लिहिलेला आहे 7 इंच, 28 आहे, साईज 28 असेल तर छातीचा भाग येतो 7 इंच. 28 साईजच्या ब्लाऊजसाठी गळा रुंदी 2 इंच घ्यायचा आहे आणि शोल्डर 5 इंच घ्यायचा आहे आणि मुंडा 5 इंच घ्यायचा आहे. तर बघा, इथं शोल्डर 5 म्हणलं तर गळा अगोदर पूर्ण तयार शोल्डर टाकून घ्यायचं 5 इंच, त्यामध्ये 2 इंच गळा रुंदी टाकायची, बाकीचे जे उरलेलं आहे ते आपलं शोल्डर असतं. हे असं आहे. मी तुम्हाला आता ह्याच्यावरती दाखवणार आहे ह्या आकृती काढून. तर बघा, 30 साईजचा ब्लाऊज आहे आपला, 30 साईजचा ब्लाऊज आहे तर छातीचा चौथा भाग येतो 7.5 इंच, गळा रुंदी 2 इंच घ्यायचा आहे किंवा इथं तुम्ही 2.25 इंचही घेऊ शकता. शोल्डर 5 घ्यायचा आहे, मुंडा 5.5 आणि शिलाई मार्जिन 1.5 इंच. त्याच्यानंतर 32 साईजचा ब्लाऊज आहे. 32 साईजच्या ब्लाऊजसाठी गळा रुंदी 32 साईजचा छातीचा चौथा भाग येतो 8 इंच, गळा रुंदी जी आहे ती 2.25 इंच, शोल्डर 5.25 इंच, मुंडा 5.75 इंच, 1.5 इंच शिलाई मार्जिन.
त्याच्यानंतर आता आपण 34 साईजसाठी बघूया. 34चा छातीचा चौथा भाग येतो 8.5 इंच. त्याच्यानंतर 2.5 इंच गळा रुंदी घ्यायची आहे आणि शोल्डर जे आहे ते 5.5 आहे. आणि इथं बघा मी 5.50 म्हणजे 5.5 आहे आणि 8.5 म्हणजे 8.5 आहे. इथं 0.5 म्हणलं तरी 8.5च आहे आणि 0.50 म्हणलं तरी 8.5च आहे. तर 9 36 साईजचा ब्लाऊज असेल तर छातीचा चौथा भाग 9 इंच, 2.5 इंच गळा रुंदी, शोल्डर 5.5, मुंडा 6. आता हे झालेलं आहे. तर हे तुम्हाला मी कसं घ्यायचं ते सांगते आणि त्याच्यानंतर आपल्याला जे राहिलेली मापे आहे ते मी तुम्हाला सांगते. अगोदर आपण इथं याची आकृती काढून घ्यायची आहे छोटीशी. आता इथं उंची पूर्ण माप हे टाकणार नाही, छोट्याशा पेपरमध्ये मी तुम्हाला आकृती काढून दाखवणार आहे. म्हणजे कुठले माप कुठे घ्यायची ते सांगणार आहे, म्हणजे तुमच्या बरोबर असं लक्षात येईल कटिंग करताना. तर सर्वात अगोदर आपण ब्लाऊजच्या बंद बाजूवरती आपल्याला 2 फोल्ड पेपर घ्यायचा आहे, डबल फोल्ड करायचं आणि घ्यायचं, का तर हलू नाही मापे. इथं मी सिंगलच पेपर घेऊन तुम्हाला माप काढून दाखवणार आहे. तुम्ही माप घेताना डबल फोल्ड पेपर घ्यायचा आहे आणि बंद बाजू आपल्या की साईडला केली किंवा समोर केली तरी चालेल. असं का घ्यायचं तर भाग कुठलाच हलू नाही, समोरचा पाठीमागचं माप शोल्डर मुंड्याचं सेम यावं म्हणून आपण तो दोन्ही पेपर असं फोल्ड करून घ्यायचा आहे. आता इथं बघा तुम्ही तुमच्या ब्लाऊजनुसार उंची टाकायची आहे. जेवढी तुमच्या ब्लाऊजची उंची असेल तेवढी तुम्हाला तिथं उंची टाकायची आहे. ती उंची टाकून घेतल्याच्या नंतर आपल्याला परत पुढचे मापे टाकायचे आहेत. आता समजा इथं उंची घेतलेली आहे पूर्ण, तुम्ही उंची घ्यायची आणि त्याच्यानंतर परत पूर्ण तयार शोल्डर घ्यायचा आहे. म्हणजे बघा आता इथं मी काय लिहिलेलं आहे, गळा रुंदी 2 शोल्डर 5. तर बघा इथं आपण 28 साईजचं बघूयात. कुठल्याही साईजचं असंच माप टाकायचं. पहिले अगोदर काय करायचं, तयार शोल्डर 5 इंच घ्यायचं आहे, पूर्ण शोल्डर असं 5 इंच घ्यायचं. हे बघा इथं, आणि त्यामध्ये गळा रुंदी टाकायची, म्हणजे चुकणार नाही आपलं माप, बरोबर येईल. हे आपण अगोदर काय टाकलेलं आहे तर तयार आपण इथं शोल्डर असं टाकलेलं आहे, असं 5 इंच शोल्डर टाकायचं. त्याच्यानंतर ह्यामध्ये जे गळा रुंदी येईल 2 इंच, ते 2 इंच गळा रुंदी घ्यायची, म्हणजे असं घ्यायचं आहे. हे झालेलं आहे आपलं गळा रुंदी, हे झालेलं आहे आपलं शोल्डर. म्हणजे काय करायचं, आता तुमच्या लक्षात आले असेल, शोल्डर 5 म्हणलं तर तुम्हाला वाटेल शोल्डर 5 इंच कसं काय, गळा रुंदी 2, तर पूर्ण तयार शोल्डर टाकून घ्यायचं अगोदर 5 इंच. त्याच्यामध्ये आपल्याला जेवढी गळा रुंदी दिलेली आहे तेवढी घ्यायची, उरलेलं जे असतं ते आपलं शोल्डर असतं. त्याच्यानंतर इथं तुम्हाला समोरचा गळा घ्यायचा आहे, तुमचा जितका असेल तितका तुम्ही गळा घ्या. मी इथं उगा अंदाजे ड्रॉइंग करून दाखवत आहे तुम्हाला, आकृती काढत आहे, त्यामुळे मी अंदाजे इथं तुम्हाला छोटंसं माप दाखवत आहे. ही समोरच्या गळ्याला गोलाकार, गोलाकार देताना बघा असा व्यवस्थित द्यायचा, हा आपला समोरचा गळा झाला. त्याच्यानंतर आपल्याला मुंडा घ्यायचा आहे, तुमचा जितका मुंडा दिलेला आहे तितका तुम्ही मुंडा घ्यायचा. जिथं आपण शोल्डरला पॉईंट दिलेला आहे त्या ठिकाणी खाली आपल्याला असं आपल्याला मुंडा घ्यायचा आहे अशा पद्धतीनं. आणि इकडच्या परत कसं माप टाकायचं तर इकडं आपण काय करायचं, छातीचा चौथा भाग टाकायचा आणि त्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड करायचा अशा पद्धतीनं. आणि हे सरळ लाईन आखून घ्यायची.
इथं मी तुम्हाला समजण्यासाठी छोटीशी आकृती काढून दाखवत आहे. तुम्ही मोठ्या मापाचाही ब्लाऊज आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड आहे, चार्टसोबत हे मी तुम्हाला आकृती काढून दाखवत आहे. तर हे समोरचा गळा आहे, हा आपला मुंडा आहे, हा आपला छातीचा चौथा भाग आणि हे 1.5 इंच शिलाई मार्जिन. त्याच्यानंतर मुंड्याला आकार कसे द्यायचे, तर पाठीमागचा जो आकार आहे तो 1.5 इंचावरती घ्यायचा आहे आणि समोरचा 1 इंचावरती घ्यायचा आहे आणि ह्याला असे पण आकार देऊन घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने हे मुंड्याचे हे आकार आपले झालेले आहेत. तर हे मुंड्याचे आकार झालेले आहेत. आकार देताना व्यवस्थित असा आकार द्यायचा म्हणजे तुमचा ब्लाऊज जो आहे तो परफेक्ट येईल, अजिबात त्यामध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही. असं व्यवस्थित गोलाकार देऊन घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं क्रॉसपट्टी घ्यायची आहे. इकडल्या साईडला 3.5 घ्यायचं, इथं 3 घ्यायचं आणि हे इकडे 3 घेतलं तर इकडेही 3 घ्यायचं आणि असं सरळ रेष घ्यायची आणि वरती जे अर्धा इंच आहे त्याला असं कर्वमध्ये आकार द्यायचा आहे. त्याच्यानंतर आता ह्याचा छातीचा चौथा भाग काढायचा आहे आणि शिलाई मार्जिन आहे त्याचा मध्य काढायचा आहे. अशा पद्धतीने पूर्ण ह्याचा मध्य काढायचा आहे. तुम्हाला जितकं येईल तितकं त्याचा तुम्ही असा मध्य काढून घ्यायचा. मध्य काढताना असा डबल फोल्ड पेपर केला की बरोबर आपला इथं मध्य येतो. इथं वरती 1 इंच घ्यायचं आहे आणि इथून खाली 2.5 इंच घ्यायचं. मोठे मापाचे ब्लाऊज असतील तर 3 इंच घ्यायचं. अशा पद्धतीने हे घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीनं आपलं हे कटोरीचं माप तयार झालेलं आहे. तर मी तुम्हाला व्यवस्थित सांगितलेलं आहे की शोल्डर कसं घेतलं, गळा रुंदी कुठं घेतली, मुंडा कसा घेतला. ही क्रॉसपट्टी आहे आपली, छोटी कटोरी आहे, याच्यापासून आपण कटोरी परत तयार करून घ्यायची आहे. कटोरी कशी वाढवायची तेही व्हिडिओ चॅनलवरती अपलोड आहेत. आताच असा गोलाकार दिला आहे त्यामुळे परत कटोरीचा गोलाकार एकदम परफेक्ट येतो. म्हणून आकार देतानाच व्यवस्थित गोलमध्ये आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला. म्हणजे नंतर आपण कटोरी ज्यावेळेस तयार करू, छोट्या कटोरीपासून मोठी कटोरी, त्यावेळेस तुमचं कटोरीचं माप एकदम परफेक्ट येणार. म्हणून आपल्याला ही अशी कटोरी तयार करायची आहे. तर बघा इथं मी तुम्हाला दाखवलेलं आहे, ही गळा रुंदी, हे शोल्डर आहे, हा मुंडा आहे, हा 1.5 इंचाचा पाठीमागचा मुंडा, समोरचा मुंडा. परत कटोरी तयार करताना छातीचा जो चौथा भाग आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलाय त्याचा मध्य काढायचा आणि इथं एक मार्क करायचं. वरतून समोरच्या 1 इंचाच्या मुंड्यापासून 2.5 इंच घ्यायचं, वरती 1 इंच घ्यायचं, हे तिन्ही पॉईंट जोडून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला बघा व्यवस्थित आकृती काढून दाखवलेली आहे. आता आपण पुढची मापे बघूयात. तर आपण इथं 38 साईजचं बघूयात. आता 38चा छातीचा चौथा भाग 9.5 इंच येतो आहे. गळा रुंदी 2.5 इंच घ्यायची आहे आपल्याला. शोल्डर आपल्याला 6 घ्यायचा आहे. म्हणजे आता मी दाखवलेला आहे, अगोदर तयार पूर्ण शोल्डर घ्यायचं, त्याच्यामध्ये जे गळा रुंदी आलेली आहे ती घ्यायची आणि त्याच्यानंतर आपल्याला मुंडा घ्यायचा आहे. तर मुंडा आपला 6.5 इंच आहे, 1.5 इंच शिलाई मार्जिन. त्याच्यानंतर बघा, आणि हा तुम्ही लिहून घ्या म्हणजे तुमचा भरपूर असा उपयोगाला येईल. त्याच्यानंतर 10 इंच म्हणजे छातीचा चौथा भाग 10 इंच आहे, म्हणजे ते माप आपलं 40 साईज आहे. 40चा चौथा भाग येतो 10 इंच. 3 इंच गळा रुंदी घ्यायची आहे, 6.5 इंच शोल्डर, मुंडा 6.5. परत 42 साईजच्या ब्लाऊजसाठी 42चा चौथा भाग येतो 10.5 इंच आणि शोल्डर गळा रुंदी आपल्याला 3 घ्यायचा आहे, शोल्डर 6.5, मुंडा 6.5. 44 साईजच्या ब्लाऊजसाठी आपल्याला गळा रुंदी 3 इंच, शोल्डर 6.5, मुंडाही 6.5 घ्यायचा आहे. आता आपण इथं दुसरे माप राहिलेले जे मापे आहेत ते बघूया. तर बघा इथं आपला 46 साईजचा ब्लाऊज आहे, तर छातीचा चौथा भाग येतो 11.5 इंच, गळा रुंदी 3 इंच, शोल्डर 6.5, मुंडा 6.75 घ्यायचा आहे, 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला 48 साईजचा छातीचा चौथा भाग येतो 12 इंच, गळा रुंदी 3 इंच घ्यायचा आहे, शोल्डर 6.5 इंच, मुंडा 7 इंच घ्यायचा आहे, शिलाई मार्जिन 1.5 इंच घ्यायचा आहे. अशा प्रमाणे मी तुम्हाला पूर्ण ब्लाऊजचं माप दाखवलेलं आहे. तुम्ही व्हिडिओ डबल बघून ही माप लिहून घेऊ शकता. तर बघा, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा तुम्हाला, कारण हा चार्ट खूप महत्त्वाचा आहे. हा चार्ट समोर ठेवून आपण प्रत्येक साईजचं ब्लाऊज कटिंग करू शकतो, त्यासाठी हा चार्ट खूप महत्त्वाचा आहे. इथं बघा हे पूर्ण दिलेलं आहे, छातीचा चौथा भाग, साईज, गळा रुंदी, शोल्डर, मुंडा, शिलाई मार्जिन असं लिहून घ्या, म्हणजे तुम्हाला परफेक्ट असं लक्षात राहील. तर बघा हा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. मी तर तुम्हाला खूप सोप्या पद्धतीनं हा चार्ट जो आहे तो दाखवलेला आहे. तर बघा अशाच पद्धतीनं कुठल्याही साईजच्या ब्लाऊजचं कटिंग करायचं आहे. आणि मी तुम्हाला इथं मोठंही काढून दाखवले असते, पण व्हिडिओ खूप मोठा होतो पूर्ण मापे घेऊन टाकत बसल्याच्या नंतर तुम्हाला, म्हणून मी आता इथं लक्षात आलं असेल तुमच्या परफेक्ट असं कसं छोट्याशा आकारामध्येच मी तुम्हाला एकदम ड्राफ्टिंग आणि आकृती म्हणू शकता तुम्ही परफेक्ट करून दाखवलेली आहे. ही गळारुंदी, हे शोल्डर, हे मुंडा, ही कटोरी, ही क्रॉसपट्टी अशा पद्धतीने हे करायचं आहे. कटिंग करताना अगोदर बाहेरचा मुंडा कट करायचा, गळा रुंदीला कट मारायचा, दोन्ही सेपरेट भाग केल्याच्या नंतर समोरचा भाग कटिंग करताना हाही भाग आपल्याला अर्धा इंचाचा कट करायचा आहे. तर बघा हा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.